आता बातमी आहे मुंबईकरांसाठी महत्वाची. शुक्रवारी मुंबईकरांना पाणी पुरवठा होणार नाहीये. जलवाहिनी दुरुस्ती आणि जोडणी कामामुळे पाणी पुरवठा असणार आहे बंद. खार, सांताक्रूज आणि वांद्रे भागामध्ये पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. शुक्रवारी मुंबईकरांना पाणी पुरवठा नाही. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामामुळे पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. खार, सांताक्रूज आणि वांद्रे भागामध्ये पाणी पुरवठा बंद असेल. शुक्रवारी मुंबईकरांसाठी महत्वाची बातमी आहे. शुक्रवारी पाणी पुरवठा बंद असेल. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामामुळे पाणी पुरवठा असेल बंद. खार, सांताक्रूज आणि वांद्रे भागामध्ये पाणी पुरवठा बंद असणार आहे. जलवाहिनी दुरुस्ती आणि जोडणी या कामांमुळे खार, वांद्रे या परिसरामध्ये पाणी पुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. खार, सांताक्रूज आणि वांद्रे या भागामध्ये पाणी पुरवठा बंद असणार आहे. मुंबईकरांसाठी महत्वाची बातमी, मुंबईकरांनी पाणी जपून वापरावं. खार, सांताक्रूज आणि वांद्रे या भागामधील नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. ऐकूयात महेंद्र.
नक्कीच सेजल, बऱ्याच दिवसापासून त्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भात बातम्या होत्या. मागे पवई एक पाईपलाईन फुटली होती गौतम नगर येथे, त्यानंतर ती दुरुस्त करण्यात आली. म्हणून जुन्या ज्या पाईपलाईन आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी हा जो पाणी पुरवठा बंद असणार आहे त्याचा दिनांक 30 तारखेला रोजी सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा जो पुरवठा तो बंद करण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या विभागातील H पश्चिम या जलाशयाची जी एक जुनी लाईन आहे ती थोडीशी ती नादुरुस्त झाली होती, तिला चांगलं व्यवस्थित करण्यासाठी हा जो काम आहे ते बीएमसी महानगरपालिका जी नव्याने चालू करत आहे. वांद्रे पश्चिम येथील पाटकर मार्गावरती रामदास नाईक ते क्रमांक 32 दरम्यान नव्याने टाकलेल्या 750 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी तीही या कार्यान्वित करण्यात येणार आहे.
जी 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 जी
त्यामुळे बीएमसीने काही जे विभाग आहेत त्या विभागात पाणी पुरवठा किती वाजेपर्यंत कसा येणार आहे?
बंद असणार आहे. जी धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.